नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पेंधर गावामध्ये आणि बघताय तुम्ही आज श्री विठ्ठल रुक्माई मित्रमंडळ 28 जून ग्रुप पेंधर आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी इथं होळीला इथं मॅच ठेवले जातात आणि ग्रामस्थ मंडळी इथे सर्व आयोजन केलेले आहे त्यांनी. आपण बघताय आपल्या बरोबर आहे. दादा, काय सांगाल आणि या जे आजची जी ट्रॉफी आहे आणि दरवर्षी तुम्ही होळीची इकडे साजरी करताय, काय वाटतंय होळी तुम्हाला?
हॅलो, आनंदी आनंद वाटते. आणि आमचे विठ्ठल रुक्माई क्रिकेट क्लब पेंधर ही गाजलेली टीम आहे आणि मागच्या वर्षी सुद्धा इथे सामने झाले. त्या सामन्यामध्ये एवढा आनंद झाला का सर्व आपल्या पनवेल तालुक्यामध्ये तुम्ही लाईव्ह जो दाखवला त्याच्यात आम्हाला एकदम उत्तम वाटला. आणि आमची आता हे पुढे पुढे चाललेली आहे मुलं सर्व आणि असंच इकडे पुढे चालत राहू दे.
मंगेश साहेब, काय वाटतं तुम्हाला आजची जी तुमची सर्व जी गावातील जी मुलं आहेत नेहमीप्रमाणे खेळतातच, कुठेतरी असं वाटतं की आंतरराष्ट्रीय लेवलला ही मुलं जातील म्हणून?
सर्वांना पहिल्यांदा तर होलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही संकल्पना आपल्या विठ्ठल रखुमाई मित्रमंडळ यांनी घडवण्यात आणली की प्रत्येक दरवर्षी का होलीला अतिउत्साही आपल्या गावातला युवक कसा होईल, तर या होलीच्या माध्यमातून क्रिकेटचे सामने भरून नाईटच्या वेळेस रात्री आम्ही होली 12 वाजता पेटवतो, पण या वेळेला जो 7 ते 12चा टायमिंग आमचा कसा निघून जाईल त्या होलीच्या निमित्ताने या खेळाडूंनी दाखवून देतील.
पण हे जे खेळाडू, एवढे खेळाडू आहेत ते गावातलेच आहेत ते सर्व?
या गावातले आहेत आणि याच्यानंतर 12 वाजता तुम्ही बघा येऊ शकता, आणखी खेळाडू दिसतील तुम्हाला.
नक्कीच वाटतंय का आंतरराष्ट्रीय लेवलला हे बघताय यंग पिढी नक्कीच काय?
बघा, आमच्या या क्रिकेटच्या सामन्यामध्ये कुस्ती पैलवान सुद्धा आहेत. या आंतरराष्ट्रीय खेळाडूपर्यंत कुस्ती पैलवान आमच्या गावातले खेळतात. हे युवक आहेत जे रणजी क्रिकेट पण खेळू शकतील असे युवक आहेत या गावात.
या पेंधरला पाहायला गेलं तर बघता तुम्ही या गावामध्ये वेगवेगळे उपक्रम तर राबवले जातात आणि म्हणतात ना की गावामध्ये मंदिरं पण भरपूर आहेत आणि त्या मंदिरामध्ये पूजा वगैरे म्हणजे प्रत्येक वर्षी काय ना काय सण असतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आमच्या गावामध्ये हनुमान मंदिर, राम मंदिर, विठ्ठल मंदिर असे संतोषी माता मंदिर, साई मंदिर, सर्व मंदिर आहेत आणि सर्व मंदिरांचा उत्सव हा गावामध्ये जोरात होतोय.
पेंधर गावाला श्री क्षेत्र नाव दिलं जाईल असं वाटतं का पुढे?
पेंधर गावात श्री क्षेत्र नाव दिलं आहे, पण सालाबाद प्रमाणे पेंधर गावामध्ये होणारे होलीच्या निमित्ताने क्रिकेटचे सामने हे पूर्ण विठ्ठल रखुमाई क्रिकेट क्लब चे सर्व खेळाडू आहेत यांच्या वतीने होतात आणि खेळाडू याच्यानंतर खूप मोठे सामने करतील, बाहेर गावचे पण लोक बोलवतील क्रिकेटवाल्यांना. पण क्रिकेट खेळण्यासाठी गावाला आमच्या क्रिकेटचं मैदान नसल्यामुळे सिडको वारंवार सिडकोला आम्ही 10, 15, 25 वर्ष सिडको करणं ग्राउंडसाठी मागणी केली, पण सिडकोने आतापर्यंत काही गाववाल्यांची काही मान्यता आतापर्यंत मान्य केलेली नाही. पण याच्यानंतर जर सिडकोने जर आम्हाला गावाल्यांना ग्राउंड, आम्ही तर ग्राउंड घेणारच आहोत, त्या आम्ही तसे राहणार, पण ग्राउंड घेतल्याच्या नंतर आम्ही सर्वात मोठे क्रिकेटचे सामने होलीला आम्ही इथे भरवणार.
सिडकोला आतापर्यंत कुठला प्रस्ताव मांडला की तुम्ही आम्हाला ग्राउंड पाहिजे?
अहो कितीतरी वेळा मला ग्रामपंचायत असेल तेव्हापासून प्रस्ताव मांडला तर महानगरपालिका झाली, 10 वर्षे झाली तरी सुद्धा आधीपर्यंत सिडको काही आमच्याकडे लक्ष देत नाही. पण आणि जरी नाही दिलं तरी आम्ही गावाला काही शांत बसणार नाही, क्रिकेटसाठी मैदान आम्ही मिळवणार.
साहेब, तुम्ही कसा प्रयत्न करणार आहेत? तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत आणि स्पोर्ट्सच्या क्षेत्रामध्ये आहेत, मग हे अशा मैदानासाठी आपण तर खूप प्रयत्न करतो.
मैदानासाठी आम्ही तर आता क्रीडा मंत्री आहेत त्यांना आता आम्ही पत्रव्यवहार केला आहे. येत्या पुढच्या वर्षी जर अशाच होलीच्या स्पर्धा असतील ते आम्ही त्याच मैदानात खेळू अशा आशेने आम्ही सिडकोवर मोर्चे देखील काढू या उद्देशाने आम्ही.
आयोजन चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे. पाहायला गेलं तर या पेंधर गावामध्ये जे बघताय तुम्ही सालाबाद प्रमाणे जे क्रिकेट सामने जे भरवले जातात आणि सर्व जे ग्रामस्थ मंडळ आहेत ते सर्व पेंदरचीच आहेत. आणि एवढ्या टीमा पाहायला गेलं तर मला तर पहिल्यांदाच वाटतं की पूर्ण गावामध्ये एवढ्या टीम आहेत आणि हे गावकरीच आहेत सर्व आणि खूप छान असं आयोजन आणि नियोजन पण चांगलं आहे. आणि पाहायला गेलं तर समोर दादा, काय वाटतंय तुला या सामन्याबद्दल? कसं काय, कसं नियोजन आहे? दादा, काय काय सांगाल?
बोल बोल बोल. एकदम चांगलं आयोजन आहे.
आयोजन चांगलं आहे सालाबाद प्रमाणे आणि हे जे टीम सर्व ते गावातलेच आहेत.
सर्व गावातलेच प्लेअर आहेत आमच्या.
हा, तर नक्कीच मजा येणार.
एकदम मजा येणार.
क्या बात.
दादा, काय वाटतं तुला, खूप मजा येणार आहे का?
सिरीज मारच पाहिजे, बस झालं.
टीमचं नाव काय दादा तुझ्या? तुमच्या टीमचं नाव काय?
बोल ना, 21 जून, 22 जून, 22 जून, 28 जून, 28 जून.
टीमचं नाव काय? Okay okay. बरोबर आहे, जामनगरचे ऑनर
ज्ञानेश्वर जनार्दन
नेरुळकर साहेब. साहेब, काय सांगाल, बघता तुम्ही आज होळी निमित्त आयोजन कसं केलं तिकडे?
ते आमच्या गावाची होळी आहे ना, दरवर्षी अशीच फॉर्मला असते. खरं सांगायचं बोल नाही, एवढा उत्सव असतो ना, एवढी मुलं बाळा लहान मोठ्यापासून आणि बुजुर्ग लोकांपासून एवढा उत्सव का मला वाटतं पनवेल तालुक्यामध्ये पहिली वेळ मी बघितला की पेंधर गावची होळी आहे.
मग आपण एन्जॉय करणार का नाही?
आपण या खेळामध्ये आहे क्रिकेटच्या, लहानपणापासून क्रिकेटची आवड आहे आपल्याला.
आवड आहे.
हा.
गेल्या वर्षी बघितलं तुम्ही सुद्धा खेळला.
हा, माझ्या हाताला मार लागलेला मोठा.
पण तरी सुद्धा बळ होतं आणि तेव्हा तुम्ही मस्त एक क्लोजअप शॉट मारलेला तुम्ही.
हा, बरोबर आहे.
आणि दादा, काय वाटते, मुलाचा उत्सव कसा आहे आजचा?
आजचा उत्सव म्हणलं तर एकदम हाय लेवलला आहे.
हाय लेवलला आणि तुम्ही एन्जॉय करता?
एन्जॉय करणार. आता मला कंप्लीट 60 वर्ष झाली या दिवशी कंप्लीट.
हे सर्व मुलं गावातलीच आहेत का?
गावातलीच आहे.
आणि आज मजा येणार.
हा, अख्खा गाव आमचा एक असते आणि गावात कोणाशी भेदभाव नाही.
क्या बात.
हा.
होळी निमित्त सर्व ग्रामस्थ मंडळीला
सगळ्यांना शुभेच्छा, तुम्हाला पण.
धन्यवाद, धन्यवाद.
मी येईल फिरे.
हे हात करा, हे हात. क्या बात है.
यांच्या पाठोपाठ प्रत्येक टीमने यायचंय.
क्या बात है, अरे घ्या जरा आवाज. अरे कबीरा तारा, क्या बात है, होली है कबीरा तारा, क्या बात है, क्या बात है.